आणि तुमचा भाऊ पण जबरदस्त रांगोळी काढतो.
पार्वतीनं शंकराशी लग्न व्हावं म्हणून या महिन्यात उपवास केलेले असतात. शंकराचं सगळ्यात आवडती गोष्ट.
आई शपथ, छान छान छान.
कशी वाटते? कैलास राणा शिवचंद्र मोळी. आम्ही ठेवलेले साबुदाण्याचे वडे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवरती.
नमस्कार मित्रांनो,
तर आज आहे श्रावणातला पहिला सोमवार.
तर आज आम्ही तुम्हाला आमचा पूर्ण दिवस शेअर करणार आहोत. यामध्ये तुम्हाला मंदिर दर्शन बघायला मिळणार आहे, आम्ही उपवासाला काय खातोय हे पाहायला मिळणार आहे आणि याचसोबत तुम्हाला मिळणार आहे भरपूर सारी भक्ती बघायला.
येस. तर मित्रांनो, आता इथून पुढच्या व्हिडिओमध्ये मी असं एक साईडला असणार आहे. तुम्हाला असं वाटेल हा असं का बसला, कारण मी पण हिच्याकडनं काही ज्ञान आहे ते शिकतो, ते तुम्ही पण शिका. बघूया.
श्रावणी सोमवार किंवा पूजेची दिवसाची जी सुरुवात आहे ना, पूर्वीच्या काळात उंबऱ्यावरती हळदी लेपन करायचे, म्हणजे उंबऱ्यावरती लावायचं हे सगळं मिश्रण.
लावायचं इन शॉर्ट. हा,
हा, कारण यांना काय म्हणतात की हळद अँटीऑक्सिडंट तर आहेच, यासोबत म्हणतात की पॉझिटिव्ह एनर्जी जी आहे ना ते हळद अट्रॅक्ट करते, त्यामुळं घरातली निगेटिव्हिटी वगैरे सगळी दूर होते, शुभकार्य घडतात घरात आणि सगळ्यात मेन म्हणजे लक्ष्मी प्राप्ती होती.
घरात. येस,
आणि त्यानंतर त्याच्यावरती रांगोळी काढायची. रांगोळीमुळं पण म्हणतात की देवाला प्रसन्न वाटतं त्या घरात यायला. छोटीशी
रांगोळी एक्सपर्ट आहे माझी बायको.
एक पण नाही आहे पण हा, मग आम्ही छोटीशी रांगोळी काढतो. त्यामुळे मग
आणि तुमचा भाऊ पण जबरदस्त रांगोळी काढतो. पण आता फक्त तुमच्या वहिनीचीच फक्त स्किल्स बघा, माझे स्किल्स नंतर घेते आहे.
हो, तुमच्या भावाचे मेहंदीवाले स्किल्स आहेत आपल्या चॅनलवरती, ज्याच्यामध्ये भावाने मेहंदी काढली होती.
येस, अशी उमदा मेहंदी काढली होती मी, तशी रांगोळी पण उमदा काढतो, पण आता नको.
जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या भावा आणि वहिनीमध्ये पण एक रांगोळी चॅलेंज व्हावं, जे की त्यांनी मगाशी स्तुती केली स्वतःची की मी रांगोळी खूप छान काढतो,
नका मित्रांनो, प्लीज नका सांगू, माझी वाट लागेल. मला माहिती ही कॉम्पिटिशन वन साइड होणार आहे. It is just like India versus Pakistan. आरामात इंडिया जिंकणार आहे. नाही मला बनायचं पाकिस्तान.
पण मला हवंय ते कॉम्पिटिशन.
हो हा, इथे बघू शकता पावलं आहेत.
एकदम प्रो पावलं नाही ती, पण आहेत आमची लक्ष्मी घरात येते अशी. शिवलिंगावरती आपण अभिषेक करणार आहे आणि त्याची स्थापना पूजा वगैरे करून घेणार आहे.
येस,
नमस्ते।
श्रावणातले सोमवार करतात का हे सांगता ते तुम्हाला माहिती आहे? माहिती आहे?
मी पण ऐकतो तुमच्यासोबत.
तर कसं असतं, पार्वतीनं शंकराशी लग्न व्हावं म्हणून या महिन्यात उपवास केलेले असतात. त्यामुळे हरतालिकेचा उपवास सोडतो बघा आपण, तिथं सांगता होती श्रावणातले सगळेच दिवस महत्वाचे असतात, पण सोमवारला थोडंसं खास मान्यता देण्यात आली आहे. ज्या मुलींचं लग्न झालेलं नसतं त्यांच्यासाठी तर हे सोमवार खूप चांगले असतात.
हम्म.
मी लग्नाच्या आधीच करत होते म्हणून मग मला हे मिळाले.
पावलं दिलं मी.
पावलातच डायरेक्ट. आणि याच्यानंतर शंकराचं सगळ्यात आवडती गोष्ट बेल झाली तुझं. आणि हे फुलकुमार शिवमूठ म्हणतात त्याला. आज तांदळाचा मान असतो. कैलास राणा शिवचंद्र मोळी, फणींद्र माता मुकुटी धरावी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी, तुझवीन शंभो मज कोण तारी, तुझवीन शंभो मज कोण तारी.
तर आम्ही बोललो होतो की आम्ही खायचं पण दाखवणार आहे आणि माझा उपवास नाहीये तसा, तरी पण
येस, हावरे खिचडीसाठी.
तरी पण मी मदत करतोय. बघा बघ
हा किती चांगला नवरा. मी म्हटलं ना मग पूजेमध्ये जे उपवास केले त्याचं फळ आहे.
पावलोय मी.
बाहुल्या तर डायरेक्ट. मेनू आम्ही ठेवलेले आहे साबुदाण्याचे वडे. ह्याची रेसिपी जर हवी असेल कमेंट्समध्ये सांगा.
अशी चिक मोत्याची माळ होती सती सुकुमारी.
आणि हे फक्त आपले उभं राहायला येतात ज्याच्या त्याच्या व्हिडिओमध्ये.
हा पावणाऱ्यांना असं कळते का आता? नाही तर शेफ शिकवतायत कसं करायचं कसं नाही ते.
हे शेप आहेत आपले. बरोबर.
देख ऐसा ऐसा प्रोटेक्शन देने का अपनी बीवी को, कुछ नहीं होना चाहिए भाई, जो भी होना चाहिए अपने नवरे को होना चाहिए पहिला.
सपोर्ट चांगला मिळतोय पण खांद्यातून.
चला तर मित्रांनो, हे जरा तेल सांभाळून पण झाल थोडंसं पटकीरना करतो आणि डायरेक्ट आता खायला बसूया. तर मित्रांनो झाले सगळे वडे तळून झालेले आहेत आणि आता टेस्ट करून बघूया. आहा हो हो हो, अरे एक नंबर,
व्हिडिओ मध्ये ओव्हरच निघतोय याचं, पण खरंच टेस्टला छान झालं.
हा एक नंबर. मग आम्ही खातो आता. कशी दिसते बायको, आई शपथ, छान छान छान, एक नंबर.
कसे वाटते?
थांबा थांबा मित्रांनो, आणि बघा तुम्ही तुम्ही सांगा.
वा, फ्रंट फ्रंट लुक माझा कसा वाटतोय नक्की सांगा कमेंट्समध्ये. आणि आता आम्ही चाललो आहोत मंदिरात.
हम्म
सोमवारचं पांढरं घातलेलं चांगलं असतं म्हणून आम्ही दोघांनी व्हाईट व्हाईट घातलंय.
ये बघा छान दिसतो का? मित्रांनो आम्ही आलेलो आहे दर्शनाला.
झालं दर्शन झालेले. मंदिर कसं वाटलं सांगा.
आतापर्यंत तुम्ही आमचं पूजा बघितली आहे, दर्शन बघितले आहे, रांगोळी बघितली आहे. आतापर्यंत व्हिडिओ जर आवडला असेल तर आत्ताच्या आत्ता सबस्क्राईब करा, कारण आमचे व्हिडिओज खूप लोक बघतात पण subscriber खूप कमी आहेत.
Yes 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 please
त्यामुळं आपल्याला एक हजारचं एम ठेवायचं लवकरात लवकर.
yes.
तर सबस्क्रायबर्स
तर मित्रांनो, आमच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला लोक वेगळे दिसतील, लोकेशन वेगळे दिसेल, पण आमचं फूड हे कॉन्स्टंट आहे.
कॉन्स्टंट आहे, एकदम कॉन्स्टंट आहे.
येस, कारण आम्ही आता घेतलेलं आहे मस्तानी आणि आता मी ती खातो आणि ती संपवतो.
मँगो मस्तानी.
आणि हा त्याप्रमाणे असा ब्लॉग पण संपवूया आपण. तुम्हाला जर ब्लॉग आवडला असेल तर काय करायचंय, लाईक करा, कमेंट लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आता बाय बाय.
Bye bye.